छोटे से घर में अग्निवीर शहीद हुआ, लैंडमाइन ब्लास्ट में शहीद हुआ. मैं उसे शहीद कह रहा हूं, मगर हिंदुस्तान की सरकार उसे शहीद नहीं कहती. नरेंद्र मोदी उसे शहीद नहीं कहते, नरेंद्र मोदी उसे अग्निवीर कहते हैं. उस घर को पेंशन नहीं मिलेगी, उस घर को कॉम्पनसेशन नहीं मिलेगी, शहीद का दर्जा नहीं मिलेगा. और बेचारे बैठे हुए थे, तीन बहनें थी एक साथ बैठी हुई थी, रो रही थी. आम जवान को पेंशन मिलेगी, जरूर दुख होगा, मगर हिंदुस्तान की सरकार आम जवान की मदद करेगी, मगर अग्निवीर को जवान नहीं कहा जा सकता. अग्निवीर यूज अँड थ्रो मजदूर है.
सरकार से अब तक 50 लाख रुपए बीमा मिला, एक बार फिर 50 लाख रुपए मिले. महाराष्ट्र सरकार से 10 लाख रुपए मिले. टोटल 1 कोटी 10 लाख रुपए मिले.
मोदी सरकारनं आणलेल्या अग्निवीर योजनेवर आधीच खार खाऊन असलेल्या राहुल गांधींनी विरोधी पक्षनेते बनताच आपल्या पहिल्याच भाषणात लोकसभेत खोटा नॅरेटिव्ह चालवला आणि सरकारवर वाटेल तसे आरोप केले. मात्र राहुल गांधींचा हा खोटा नॅरेटिव्ह खुद्द शहीद अग्निवीरांच्या वडिलांनीच खोटा ठरवला. काय घडलंय नेमकं आणि राहुल गांधी कसे खोटे ठरलेत ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. लोकसभेच्या पहिल्या सत्रात राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी सोमवारी अग्निवीर योजनेवर तोंडसुख घेतलं. केंद्र सरकारच्या अग्निवीर योजनेत शहीद दर्जा दिला जात नाही अशी खोटी माहिती राहुल गांधींनी सभागृहात दिली. याशिवाय शहीद झालेल्या अग्निवीर जवानांच्या कुटुंबियांनाही मदत केली जात नसल्याचा आरोपही त्यांनी सरकारवर केला. त्या भाषणात राहुल गांधी यांनी बुलढाण्यातील शहीद अग्निवीर अक्षय गवते यांचा उल्लेख केला होता. पण राहुल गांधी लोकसभेच्या पटलावर खोटं बोलले हे नंतर सिद्ध झालं. राहुल गांधींच्या या दाव्यानंतर आता शहीद अग्निवीरचे वडील लक्ष्मण गवते यांनी मोठा खुलासा केलाय. लक्ष्मण गवते यांनी त्यांना आतापर्यंत एकूण 1 कोटी 10 लाख रुपयांची मदत मिळाल्याची पुष्टी केली आहे. अक्षय गवते हे बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव सराई इथले अग्निवीर जवान होते. जगातील सर्वात उंच युद्धभूमी असलेल्या सियाचीन ग्लेशियरमध्ये तैनात असताना ते शहीद झाले. त्यानंतर सरकारनं त्यांच्या कुटुंबियांना 1 कोटी 10 लाख रुपयांची मदत केली होती.
Rahul गांधींनी सोमवारी लोकसभेत विरोधी पक्षनेते म्हणून अग्निवीर योजनेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले. यावर त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील शहीद अग्निवीर जवान अक्षय गवते यांचा उल्लेख केला. अक्षय गवते हे सियाचीन इथं कर्तव्यावर असताना त्यांचा मृत्यू झाला होता. याबाबत शहीद जवान अक्षय गवते यांच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता अक्षय गवते यांचे वडील लक्ष्मण गवते यांनी सांगितलं की आतापर्यंत अक्षयचा विमा आणि राज्य सरकारनं दिलेले 10 लाख रुपये असे मिळून त्यांना आतापर्यंत 1 कोटी 10 लाख रुपयांची मदत मिळाली आहे. सरकारकडून अजून काय अपेक्षा आहेत असं विचारल्यानंतर लक्ष्मण गवते म्हणाले, सरकारनं अक्षयची बहीण श्वेता गवते हिला शासकीय सेवेत सामावून घ्यावं आणि जाहीर केलेली सर्व मदत त्यांना मिळावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान अग्निवीर कुटुंबाला किती मदत मिळते ते आपण आता बघूयात. लष्कराच्या वेबसाईटनुसार अग्निवीरचा ड्युटीवर असताना मृत्यू झाल्यास त्याला 48 लाख रुपयांचं विमा संरक्षण, 44 लाख रुपये एक्सग्रॅशिया रक्कम, 4 वर्षाच्या योगदानासाठी पूर्ण वेतन आणि सेवानिधी आणि सरकारमध्ये जमा केलेल्या रकमेसह सेवानिधी मिळतो. ड्युटीवर असताना अग्निवीराचा मृत्यू झाला नाही तर कुटुंबाला 48 लाख रुपयांचं विमा संरक्षण आणि सेवानिधीमध्ये जमा केलेली रक्कम आणि सरकारचं योगदान मिळतं. त्याचवेळी अपंगत्वाच्या बाबतीत अग्निवीरांना अपंगत्वाच्या पातळीवर 100%, 75% किंवा 50% असेल तर पूर्ण पगार आणि सेवा यावर अवलंबून 44 लाख रुपये, 25 लाख किंवा 15 लाख रुपये मिळतात. 4 वर्षापर्यंतचा निधी आणि सेवानिधीमध्ये जमा केलेली रक्कम देखील आणि सरकारचं योगदान त्यांना दिलं जातं. ही सगळी माहिती बघता आणि शहीद अग्निवीरांच्या वडिलांनी दिलेली माहिती पाहता Rahul Gandhi लोकसभेत खोटं बोलले हे सिद्ध झालंय. सदनाच्या पटलावर खोटी माहिती देणं किंवा आक्षेपार्ह माहिती देणं हा नियमभंग आहे. या संदर्भात संसदेचे नियम हे कठोर आहेत. आता या नियमाला अनुसरून संसद Rahul Gandhi संदर्भात कुठला निर्णय घेणार हे पाहावं लागेल. दरम्यान अग्निपथ योजनेअंतर्गत निवडलेला उमेदवार अग्निवीर म्हणून ओळखला जातो. दरम्यान अग्निवीरासाठी 17 वर्ष 5 महिने 21 वर्ष वयोगटातील तरुण हे अग्निवीर होऊ शकतात. 4 वर्षाच्या कालावधीसाठी त्यांची सशस्त्र दलात सेवा करण्याची त्यांना परवानगी दिली जाते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.